एक अतिशय सुधारित शेतकरी तीर्थापुरीचे, यांच्या शेतामध्ये आपण आज सोयाबीनच्या शेतात आहोत. त्यांनी एक अनोखा प्रयोग केला. किती अंतर आहे?
3 फुटावरची सोयाबीन केली आपण.
3 फुटावरचे सोयाबीन आहे. आज पाहू शकता कमरा लागते आपल्या सोयाबीन, जवळपास 5 फूट वाढले. खाली दाखवा सोयाबीन त्यांना. आणि ह्याला जर शेंगा पाहिल्या तर शेंगा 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 लागलेल्या आहेत.
हे बघा, शेंगा पण भरपूर आहेत, शेंगा सुद्धा भरपूर लागलेल्या आहेत.
तर उडान साहेब, काय काय केलं तुम्ही ह्याच्याबद्दल, आपल्याला कोणते औषध वापरले ते सांगा जरा शेतकऱ्यांना.
याला आपण भूअस्त्र, ग्रो मॅजिक, माय स्प्रे हे आपण वापरलं, त्यामुळे बराचसा खूप फरक पडलेला आहे. ग्रीनरी पण चांगली त्याची. आणि इथं हा आणि अटॅक इतरांपेक्षा कमी आहे.
खूप फुलं आहेत तुम्हाला, वरपासून खालपासून सगळे फुलंच फुलं आहेत.
अटॅक आहे थोडे पिवळसर दिसती, पण बाकीच्यांपेक्षा आपलं कमी अटॅक आहे आपला.
किती एकर आहे सोयाबीन हे?
आपलं 15 एकर आहे.
हे सोयाबीन किती आहे?
हे का हे आपलं 16 एकर आहे.
16 एकर सोयाबीन आहे. आणि ऑर्गॅनिक शेती करतात. ऑर्गॅनिक शेतीमध्ये
आणि दुसरं याला कोणतंच खत नाही टाकलं आपण.
इंडिया ॲग्रो कंपनीचे जे प्रॉडक्ट वापरून यांचं आजचे जे सोयाबीनची कंडिशन आहे ते अतिशय जबरदस्त कंडिशन आहे. आपण पाहू शकता, खाली दाखवा यांना किती उंच झाले झाडं. पूर्ण शेतामध्ये जवळपास 3 ते 4 फूटपर्यंत सोयाबीनची वाढ आहे आणि आताशी सुरुवात आहे. याचा शेंगा पण भरपूर लागले. शेंगा दाखवा इकडे बघा. हो. तर सर्व शेतकऱ्यांना जर माहिती पाहिजे असेल आपल्या सोयाबीनची, ऊस क्षेत्राची जास्तीत जास्त उत्पन्न कसं वाढवावं बिना केमिकलने, तर खालील नंबरवर विजयसिंह उडान यांना कॉल करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.